Amravati जिल्हा भातकुली तालुक्यातील कानफोडी गावातील शेतकरी मोठ्या संकटात पडला असून पंच्याण्णव वर्षापासून त्यांच्या शेतात येण्या जाण्याचा कानफोडी ते सायता हा सार्वजनिक पांधन रस्ता गावातील ग्रामपंचायत माजी सदस्याने खोदून ठेवल्यामुळे गावातील ऐंशी टक्के शेतकऱ्यांना शेतात जाण्यासाठी रस्ताच राहणार नसल्याने शेतकऱ्यांनी जगावे कसे हा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. अमरावती जिल्ह्यातील भातकुली तालुक्यातील कानफोडी ते सायता या रस्त्याचा वापर मागील नव्वद ते शंभर वर्षापासून शेतकरी आपल्या शेतात येण्या जाण्याकरिता करतात. कानफोडी दाऊदपूर गावातील ऐंशी टक्के शेतकऱ्यांची शेती याच मार्गावर आहे. काही वर्षा अगोदर सार्वजनिक बांधकाम विभागातर्फे या रस्त्याचे खंडीकरण सुद्धा झाले होते, पण नंतर काहीच झाले नाही. पावसाळ्यात या रस्त्याने जाण्यासाठी खूप त्रास होतो. एकीकडे अन्नदाता शेतकरी जगायला पाहिजे यासाठी शासन विविध योजना राबवित असते, पण शेतात जाण्याचा रस्ताच जर बंद झाला तर शेती करायची कशी याची चिंता शेतकऱ्यांना लागली आहे. अगोदरच हा रस्ता पूर्ण खराब असून हा रस्ता बाजूने खोदून ठेवल्यामुळे रस्ताच बंद होण्याची परिस्थिती निर्माण झाली आहे. तरी शासनाने शेतकऱ्याच्या या गंभीर समस्येची दखल घेऊन प्रशासनाने चौकशी करून खोदलेला रस्ता तातडीने बुजविण्याचे तसेच दुरुस्तीचे आदेश द्यावे अशी मागणी किसान मोर्चाचे शहर जिल्हाध्यक्ष तसेच संघर्ष युवक संघटनेचे संस्थापक मिलिंद बांबल यांनी जिल्हाधिकारी यांना दिलेल्या निवेदनात केली होती. याबाबत भातकुली येथील तहसीलदार यांना सुद्धा निवेदन दिले होते. तहसीलदार यांनी सुद्धा जागेवर जाऊन चौकशी केली असता रस्ता खोदल्याचे सिद्ध झाले. भातकुली तहसीलदार यांनी खोदलेला रस्ता बुजविण्याचे लेखी आदेश कानफोडी ग्रामपंचायतीला दिले, पण तहसीलदार भातकुली यांच्या लेखी पत्राला सुद्धा ग्रामपंचायत कानफोडीनी काहीच किंमत दिली नाही. यानंतर शेतकऱ्यांनी सव्वीस जानेवारीला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आत्मदहन करण्याचा इशारा दिला होता. तेव्हा जिल्हा परिषद बांधकाम विभागातर्फे कानफोडी ते सायता या पांधन रस्त्यासाठी शासनाच्या निधी अंतर्गत चाळीस लाख रुपये मंजूर करण्यात आले आहे आणि लवकरच कामाला सुरुवात करण्यात येणार असल्याचे सांगितले आणि शेतकऱ्यांना आत्मदहन आंदोलन स्थगित करावे म्हणून सांगितले. निधी मंजूर झाला असून लवकरच कामाला सुरुवात करणार असल्याचे सांगितल्यामुळे आंदोलन स्थगित करण्यात आले होते. पण त्यानंतर सहा महिने पूर्ण झाले असून सुद्धा आतापर्यंत काहीच कारवाई झाली नाही. खोदलेला रस्ता बुजविण्यात आला नाही किंवा दुरुस्ती सुद्धा झाली नाही. पावसाळा सुरू होऊन पावसाळ्यामुळे तर शेतकऱ्यांचा शेतात जाण्याचा हा सार्वजनिक रस्ताच बंद होण्याची शक्यता आहे. शेतकऱ्याच्या या गंभीर समस्येकडे प्रशासन लक्ष देण्यास तयार नाही. प्रशासनाने शेतकऱ्याच्या गंभीर समस्येकडे तातडीने लक्ष देऊन ही समस्या सोडवावी आणि तातडीने रस्त्याचे काम सुरू करण्याचे आदेश द्यावे, अन्यथा शेतकरी हितासाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अन्यायग्रस्त शेतकऱ्यांना सोबत घेऊन आत्मदहन करण्याशिवाय पर्याय राहणार नाही, असा इशारा किसान मोर्चाचे जिल्हाध्यक्ष तसेच संघर्ष संघटनेचे संस्थापक मिलिंद बांबल यांनी दिला आहे. याची संपूर्ण जबाबदारी प्रशासनावर राहील. निवेदनाच्या प्रतिलिपी पंतप्रधान नरेंद्र मोदी, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे, विरोधी पक्षनेता देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, जिल्हाधिकारी अमरावती, कार्यकारी अभियंता जिल्हा परिषद पाटील, उपकार्यकारी अभियंता जिल्हा परिषद यांना सुद्धा पाठविण्यात आले आहे. कानफोडी सायत पांधन रस्त्यासाठी शासनाच्या निधी अंतर्गत चाळीस लक्ष रुपये मंजूर झाले, पण काम का सुरू झाले नाही, निधी कुठे गेला याची सुद्धा चौकशी होणे गरजेचे आहे. तसेच खोदलेला सार्वजनिक रस्ता दुरुस्त न केल्यास कारवाई करण्यात यावी अशी मागणी सुद्धा संघर्ष संघटनेचे संस्थापक मिलिंद बांबल यांनी केली आहे.
आपण पाहत आहे हा अमरावती जिल्ह्यातील भातकुली तालुक्यातील कानफोडी ते सायत रस्ता आहे आणि हा सार्वजनिक रस्ता शेतकरी अ, सुमारे ऐंशी ते नव्वद वर्षापासून शेतात जाण्यासाठी या रस्त्याचा वापर करतात आणि पा- आपण पाहत आहे हा अज्ञात इसमांनी हा रस्ता खोदून ठेवल्यामुळे हा रस्ता पूर्ण खराब झाला आहे आणि शेतकऱ्यांना शेतात जाण्यासाठी मोठ्या प्रमाणात अडचण निर्माण होत आहे. शेतकरी जर ज- शेतात जा- गेला नाही तर तो जगेल कसा, आपल्या शेती करेल कसा, हा मोठा प्रश्न शेतकऱ्यांसमोर निर्माण झाला आहे. या अगोदरसुद्धा या रस्त्याची दुरुस्ती व्हावी यासाठी श- प्रशासनाला निवेदन दिलं आहे, पण यावर काहीच कारवाई झाली नाही. तरी येत्या एक महिन्यात जर या रस्ता दुरुस्ती झाली नाही तर शेतकऱ्यांना सोबत घेऊन मी स्वतः जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आत्मदहन करेल आणि याची पूर्ण जबाबदारी प्रशासनावर राहील.
Bureau report, Vidarbha news, Amravati.